हा किती आहे भीत काही नाही बर, ग देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
आणि दुसऱ्या ज्या गणाची फरमाईश आहे, हे एकमेव शाहीर आहेत ज्याने या गणाची खिल्ली उडवली नाही, म्हणून त्यांना तुम्हाला एक विशेष आभार शाहीर, याने या गणाची खिल्ली उडवली नाही. आणि दुसरं ज्या गणाची फरमाईश आहे ती घ्या, ती पण नशिबाने यांच्या समोर. हा माणूस, हे शाहीर तसे माझ्यासाठी लकीली मी त्यांना पुण्याच्या बारीत सांगितलेलं आहे आणि आज ते पण म्हणतायत. यांच्यासाठी मी लकी नसेल, नशिबान नसेल, मला ते सारखं वेस्ट इंडिजवाला म्हणतात, मी काळा आहे, पण लक्षात ठेवायचं, काळा परमेश्वर आहे, विठोबा आहे, श्रीकृष्ण आहे. आणि तुम्ही जेव्हा जन्मलो तेव्हा आईशीने पण हा काळा टीका लावला, तुम्हाला नजर लागू नये म्हणून. म्हणून असा सोन्याचा मुकडा, चंद्राचा मुकडा, बाय माझी ग कशी जलामली ब. सूर्यास म्हणते उगू नको आणि चंद्रास म्हणते मावळू नको. हातात बांगड्या घालून आणले बघा, बांगड्या दुसऱ्या बारी काळ्या काळ्या बांगड्या आहेत. हा काळा असा असा असतो, काळ्याशिवाय हे जग नाही. म्हणून सांगतोय का, गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, कोसो मैल दूर चालुनी दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेनी माझ्या वडिलांनी त्या वाटेने माझ्या वडिलांनी आणील तुला नवाणी. गळा माझ्या बालपणी.
होत्या वाटाड वळणी, होता मैल दूर चालुनी, होता धोंडे काठ्यातुनी.
हो, त्या वाटेने माझ्या वडिलांनी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी आणील तुला अडवाणी.
गडा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी, गडा माझ्या बालपणी होत्या वाटाड वळणी.
आता.